नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी सोयाबीन कबाब. सोयावडी वापरून सोयाबीन कबाब घरच्या घरी बनवता येतात. पाहूया रेसिपी. आज रेसिपी सोया कबाब. मी एक वाटी सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहेत. जितक्या क्वांटिटीमध्ये कबाब बनवायचे आहेत तितक्या तुम्ही सोयाबीन वड्या घेऊ शकता. मी गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये मी सोयावडी घालते. दोन चिमूट मीठ. दहा मिनिटं सोयावडी मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवते. दहा मिनिटं झाली. आता सोयावडीमधलं सगळं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. यातलं जर पाणी पिळून काढलं नाही ना सोयावडीमधलं, बाइंडिंग आपल्याला जास्त लागेल, म्हणून घट्ट पिळते. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चिरलेली हिरवी मिरची, एक चमचा चिरलेला आलं, पाच पाकळ्या सोललेला लसूण, थोडी कोथिंबीर मिक्सरला बारीक करून घेते. वाटून तयार. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी निथळून घेतलेलं सोयाबीन घालते मी. सोयाबीन वडी पल्स मोडवर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. सोयाबीन वडी अशी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. बाउलमध्ये काढून घेते. वाटलेलं वाटण. सोयाबीन कबाब मी हेल्दी बनवते. प्रत्येक वेळेस आपण म्हणतो मुलं भाज्या खात नाहीत, मुलं पनीर खात नाहीत, सोयाबीन मुलांना आवडत नाही, सोयाबीनची भाजी केली तरी मुलांना आवडत नाही. असं करून दिलं मुलांना, मोठ्यांना, सर्वांना आवडेल. मी एक लहान वाटी किसलेलं गाजर घालते, अर्धी वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची, एक वाटी किसलेलं पनीर. भाज्या आणि पनीर ऑप्शनल आहे, पण कबाब हेल्दी होतात म्हणून मी भाज्या आणि पनीरचा वापर करते. या चमच्यानी तीन चमचे मी बेसन घेतलेलं आहे. बेसन चाळून घेतलेलं आहे. मी तीन चमचे बेसन घेतलेलं आहे. लागलं तर बेसन एखाद दोन चमचा ॲड करू शकता.
एक चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ, एक चमचा तेल, चिरलेली कोथिंबीर, एक चमचा लिंबाचा रस मिक्स करते. दोन चमचे बेसन मी ॲड केलेलं आहे, मिक्स करते. थोडं हाताला तेल लावलंय. लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही कबाब बनवू शकता. Ice cream stick. आता हे मिश्रण आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. मी कबाब शॅलो फ्राय करते. थोडं तेल, तेल गरम झाल्यावर गॅसची फ्लेम लो करायची आणि कबाब आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. एक बाजू शॅलो फ्राय झालेली आहे, टर्न करते. कबाब सगळ्या बाजूनी व्यवस्थित शॅलो फ्राय करून घेते. कबाब व्यवस्थित शॅलो फ्राय करून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. कबाब सोबत खाण्यासाठी हिरवी चटणी. सोयाबीन कबाब प्लेटमध्ये सर्व करते. घरच्या घरी सोयाबीन कबाब करायला सोपी रेसिपी आहे. सांगितलेल्या टीप फॉलो करा. आणि मैत्रिणींनो, तुम्ही कोणकोणत्या छान छान रेसिपी बनवता मला लिहून पाठवा, नक्की आवडेल. world of shobha चॅनलवर अशा छान रेसिपी मी अपलोड करते. नॉनव्हेज खायचं नसेल तर सोया कबाब बनवू शकता. बर्थडे पार्टी असेल, कोणी पाहुणे येणार असतील किंवा तुम्ही वन डे पिकनिकला जर जात असाल तर असे सोया कबाब बनवून घेऊन जा. ब्रेड सोबत खाऊ शकता, पोळी पराठा त्यासोबत सोया कबाब खाऊ शकता. अशा छान आणि व्हेरिएशन रेसिपी पाहायच्या असतील तर world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज मैत्रिणींनो, यूट्यूबवर कमेंट करा. आपण आपला अमूल्य वेळ काढून माझ्या रेसिपी पाहता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.